नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. मराठी चित्रपटसृष्टीतील एक प्रतिष्ठित नाव mahesh kothare. अभिनेता, दिग्दर्शक, निर्माता आणि लाखो लोकांच्या आठवणींचा भाग असलेला हा चेहरा सध्या एका राजकीय विधानामुळे चर्चेत आहे. मुंबईच्या मागाठाणे परिसरात आयोजित करण्यात आलेल्या दिवाळी पहाट कार्यक्रमात कोठारे यांनी जे वक्तव्य केलं त्याचा राजकीय वर्तुळात मोठा गाजावाजा झाला. भाजप म्हणजे आपलं घर आहे, मी स्वतः भाजपचा भक्त आहे, मी पंतप्रधान नरेंद्र मोदींचा भक्त आहे, हे शब्द mahesh kothare यांनी ज्या ठामपणे उच्चारले त्याच ठामपणे या विधानाने राजकीय आरोप प्रत्यारोपांना नवा सूर दिला. या संबंधित त्यांचा जो व्हिडिओ आहे तो आपण पाहूया.
ह्या सगळ्या कार्यक्रमाला इथे येऊन इतका आनंद होतो का ह्या हे कार्यक्रम आपला हा घरचा कार्यक्रम आहे. हे आपलं भाजप म्हणजे आपलं घर आहे. पण मी जरा स्वतः भाजपचा भक्त आहे, मी मोदीजींचा भक्त आहे. आणि आता हे पंधरा वर्ष झाले, सोळाव्या वर्षाचं आपलं जे दिवाळी सेलिब्रेशन होईल तेव्हा मुंबईवरती कमळ फुललेलं असेल याची मला खात्री आहे.
हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय आणि लगेचच या विधानावर संजय राऊत यांनी देखील टीका केली.
अच्छा, ते भाजपचा महापौर होईल म्हणतात, नक्की मराठी आहेत ना ते? नक्की मराठी आहेत ना ते? म्हणजे मला शंका वाटते. ते कोणत्याही पक्षाचे असू द्यात, प्रत्येकाला मताचा अधिकार आहे. पण आपण एक कलाकार आहात आणि तुमचं सिनेमे फक्त भाजपच्या लोकांनी बघितलेले नाही आहेत. हा, तात्या विंचू चावेल तुम्हाला असं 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 बोलला तर तात्या विंचू असं मराठी माणूस होता, रात्री चावा गेली येऊन गळा दाबेल.
परंतु mahesh kothare यांनी या टीकेला फारसं गांभीर्याने घेतलं नाही. उलट हे माझं मत आहे, हे प्रामाणिक आणि खरं मत आहे, व्यक्ती स्वातंत्र्य या देशात आहे, मी कोणाचं वाईट बोललेलो नाही, मी कोणावर टीका केलेली नाही, असं स्पष्ट आणि संयमी उत्तर त्यांनी दिलं. संजय राऊतांच्या टीकेला उत्तर देताना कोठारे यांनी त्यांचा आदरही व्यक्त केला. राऊतांचं त्यांचं मत आहे, माझं माझं आहे, दोघं आपली मतं मांडत आहेत एवढंच, असं ते हसत म्हणाले. यामुळे राजकारणात मतभिन्नता असूनही परस्पर सन्मान असू शकतो याचं उदाहरण कोठारे यांनी दिलं. मात्र इथेच प्रकरण थांबलं नाही. ठाकरे गटाच्या नेत्या आणि मुंबईच्या माजी महापौर किशोरी पेडणेकर यांनी कोठारे यांच्यावर गंभीर आरोप केला. त्यांची सून उर्मिला कोठारे एका अपघात प्रकरणात अडकली आहे, त्यातून तिला वाचवण्यासाठीच mahesh kothare यांनी भाजपवर स्तुती सुमने उधळली असं म्हणत त्यांनी कोठारे यांचं राजकीय समर्थन ही गरज असल्याचा दावा केला. त्या नेमकं काय म्हणाल्या ते आपण पाहूया.
नाही, ते कलाकार आहेत, बरोबर आहेत. सुनबाई अडकले एका ऍक्सिडेंटमध्ये, कसं वाचवायचं? अशी मुक्ता फळं सुमन उधळल्याशिवाय आणि जी काय एक संस्कृती तयार होते, मी नाव नाही घेणार कारण कुठल्याही जातीचा मला अपमान नाही करायचा आहे, म्हणजे त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून ज्या संस्कृतीने पूर्ण महाराष्ट्रावर शौर्य दाखवलं, पण शौर्याबरोबर कौर्य पण दाखवलंय, मी एवढंच म्हणेन.
मग या अपघात प्रकरणात नेमकं काय घडलं होतं? तर डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये ठाणे घोडबंदर रस्त्यावर मध्यरात्री उर्मिला कोठारे यांच्या कारचा अपघात झाला. चालक गजानन पाल याचं गाडीवरील नियंत्रण सुटलं आणि गाडी थेट दोन मजुरांवर आदळली. या अपघातात सम्राटदास जितेंद्र या मजुराचा दुर्दैवी मृत्यू झाला. उर्मिला कोठारे याही जखमी झाल्या. पोलिसांनी तपास सुरू केला आणि चालकाच्या मद्यधुंद अवस्थेत गाडी चालवण्याची शक्यता गृहीत धरून रक्ताचे नमुने घेतले. आजही या प्रकरणाचा तपास सुरू आहे. याच पार्श्वभूमीवर mahesh kothare यांचं भाजप प्रेम हे नाटक आहे का, असा प्रश्न पेडणेकरांनी उपस्थित केला. पण यावर कोठारे यांनी अजून काहीही प्रतिक्रिया दिलेली नाही. राजकारणात कलाकारांनी मत मांडावं की नाही यावर अनेक मतमतांतरे आहेत, पण एका लोकशाही देशात प्रत्येक नागरिकाला आपलं मत मांडण्याचा हक्क आहे हे विसरता कामा नये. mahesh kothare यांचं वक्तव्य, त्यावर आलेली टीका आणि त्याला जोडले गेलेले आरोप हे सगळं दाखवतं की एखाद्या विधानाच्या मागे राजकारण कसं उभं राहतं. आता यावर भाजपची किंवा mahesh kothare यांची पुढील प्रतिक्रिया काय असेल हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. तोपर्यंत आपण पुढील अपडेटसाठी पाहत रहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.